बहिणी बांधवांनो, नाही तर एकदा नारद भगवंतानं विचारलं होतं देवाला, देवाधिदेवा हा संतांचा महिमा काय आहे सांगा. भगवंतानं गालातल्या गालामध्ये स्मित केलं आणि भगवंत म्हणाले, नारदा संतांचा महिमा काय आहे हे जर तुला समजून घ्यायचं असेल तर मृत्यू लोकामध्ये तू जा. तिथं एका कुपाटीवरती एक सरडे आहे, त्याला जाऊन विचार, तो तुला संतांचा महिमा सांगल. नारद जी म्हणाले ठीक है भगवान. और नारद जी निकल गए, आए मृत्युलोक में, शिवदास बाबा की भूमि पर आए. कुपाटीवर खरंच सरडे होता मावशी, असं असं मुंडका हलवायचं. नारदजी जवळ गेले, बाबा मला प्रत्यक्ष भगवंतानं पाठवलंय, काय संतांचा महिमा? त्यांना दोन वेळाला मुंडका हलवलं, तुरु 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 आला, नारदाच्या पायाला स्पर्श केला आणि स्वतःचा प्राण सोडला, जीव सोडून दिला. मावशी वाईट वाटलं, भगवंताजवळ गेले. काय भगवंत, असा जर मारामारीचा कार्यक्रम असेल तर तुम्हीच कार्यक्रम मला इथंच सांगा ना. नाही नारदा, तुला जर संतांचा महिमा समजून घ्यायचा असेल ना, पुन्हा मृत्यू लोकामध्ये जा. तिथे एका गोमातेनं एका वत्साला, गायीनं वासराला जन्म दिलाय, त्याला जाऊन विचार. आले नारद, भगवान से मिल के आ रहा हूं, संतों का महिमा क्या है बताइए. वासरानं जोरात हंबरडा फोडला, पाय चाटले नारदाचे आणि जीव सोडून दिला. पुन्हा वाईट वाटलं, देवा असा कसा काय तुम्ही कार्यक्रम करता हो? नसल सांगायचं तर नका सांगू, आम्ही आम्ही आमचा प्रश्न मागे घेतो. काही नाही, आता बस शेवटी जा. साठ वर्षानंतर त्या नगरीच्या, त्या देशाच्या राजाला मुलगा झालाय. साठ वर्षानंतर आनंदोत्सव सारा साजरा आहे जिकडे तिकडं, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे अशी अवस्था आहे. जा त्याला जाऊन विचार. नका देवा, मारायचं असेल तर तुमच्या हातानं मला मारा. अहो साठ वर्षानंतर राजाला लेकरू झालंय आणि मी जर त्या पोराजवळ गेलो आणि त्याला विचारलं संतांचा महिमा काय, आणि ते पोरग जर सरड्यासारखं वासरासारखं माझ्या पायाला हात लावून मेलं तर राजा मला उभा चिरिल. हा, त्याच्यापेक्षा नाही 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 तू जा एकदा. नारद भगवान त्या नगरीमध्ये आले.
प्रत्यक्ष नारद देवर्षी आलेत, वीणा शिफळ्या, आनंदी आनंद. राजाला एवढा आनंद झाला, पाद्यपूजन केलं मोठ्या आनंदानं, बसण्याकरिता आसन दिलं, अगदी वाजात गाजात दरबारामध्ये नेलं. मेरे पुत्र को आशीर्वाद देने के लिए प्रभु आप आए हैं. इतका घाबरला ना नारद मनातून, राजा तू आता मला एवढा मोठा स्वागत सत्कार करतो, पण जर का तू हे पोरग माझ्या विचारल्यानं जर का मरण पावलं तर तू मला उलटा टांगू टांगू हाणल्याशिवाय राहणार नाही बाबा. शेवटी नारदजी सांगण्यानुसार राजानं अंतःपुरामध्ये नेलं, मुलाकडे पाहिलं. नारदाने सांगितलं मला एकांतामध्ये बोलायचंय, दरवाजा बंद कर. बंद करो दरवाजा. बंद झाला. नारदजी त्या मुलाकडे पाहतात, बोलत काहीच नाहीत. बोलावं तर पुन्हा आघटीत काही घडायचं. मुलाकडे पाहतात, आजूबाजूला कोणी आहे का पाहिलं, दोन्ही हात जोडले आणि त्या पोराला म्हणाले, बाबा मी प्रश्न विचारणार आहे देवाच्या सांगण्यावरून, पण धोका देऊ नको बाबा, पहिले दोघांसारखा विचारतोच. विचार संतांचा महिमा काय आहे. तो मुलगा एवढा हसायला लागला, एवढा हसायला लागला, एवढं लेकरू हसायला लागलं, त्या नारदाला वाटलं हसू हसूच मरतं का काय कोणास ठाऊक. संतांचा महिमा बरं. नारद तो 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 अरे नारद म्हणतो, अरे बाबा एवढा हसू नको. हात जोडून नारदजी तव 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 त्या ठिकाणी विनंती करतात, नको एवढा हसू. मग डोळ्यातून अश्रू यायला लागले त्या मुलाचे. आणि मुलगा छोटासा मावशी पाळण्यातला, परंतु मनुष्यवाणीनं अगदी मोठ्या माणसासारखा नारदाला म्हणतो, देवर्षी <laughs> संतांचा महिमा काय विचारता. अहो तुम्ही भगवंताला प्रश्न विचारला, संतांचा महिमा तुम्हाला माहित आहे संतांचा महिमा काय. पहिल्या जन्मामध्ये तुम्ही मला भेटले, सरड्या होतो, तुमच्या पायाला स्पर्श केला. दुसऱ्या जन्मात गाईचं वासरू झालो, तुमच्या पायाचा स्पर्श झाला नारद भगवान. तिसऱ्या जन्मामध्ये पुण्य फळाला आलं. साठ वर्षानंतर एवढ्या मोठ्या राज्याचा अकेला मालिक बन गया हो. एवढा मोठा जर भाग्याचा क्षण कशामुळं असेल तर तो फक्त संतांच्या महिम्यामुळं आणि तुमच्या चरणाच्या स्पर्शामुळं. टाळी वाजवली पाहिजे. हा, असा हा अगाध महिमा आहे. तरण्यासी भवसागर सगळा, अवघड हा षडरिपुचा मेळा, पार कराया या भवसारा, नाही तुझ्या कोई मार्ग.